हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Kawade Classes Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. पहा, आपल्या अकॅडमी मार्फत प्रत्येक वर्गाच्या प्रश्नपत्रिका ऑनलाईन स्वरूपामध्ये विकसित केलेल्या आहेत. या प्रश्नपत्रिका आपणास सोडवण्यास दिल्या जातात. आपण या प्रश्नपत्रिका मोबाईल, टॅब, कॉम्प्युटरच्या माध्यमातून सोडवू शकता. सोडवून झाल्यानंतर सबमिट केल्याबरोबर आपल्याला किती मार्क प्राप्त झाले आहेत हे आपल्याला समजतं. कोणता प्रश्न बरोबर आहे, कोणता प्रश्न चुकला, या चुकीच्या प्रश्नाचं काय उत्तर लिहिणं अपेक्षित होतं हे देखील आपल्याला समजतं. मग आपल्याला या ठिकाणी प्रॉब्लेम येतो तो चुकलेला प्रश्न आपण सोडवत असताना तर तो बरोबर म्हणून सोडवत असतो. मग आपलं नक्की काय चुकलं हे समजून सांगणं, हे समजून घेणं खूप गरजेचं असतं. त्या दृष्टीनं ही मालिका आपण सुरू करत आहोत. या मालिकेमध्ये आपल्याला प्रत्येक प्रश्न बारकाईनं कसा सोडवणं अपेक्षित होतो, कशा पद्धतीनं सोडवायला हवा, कोणती ट्रिक्स वापरायला हवी हे समजून दिलं जाणार आहे. पाहूया आपण इयत्ता तिसरी स्पर्धा परीक्षा पेपर क्रमांक दोनशे अठ्ठावीस इंग्रजी बुद्धिमत्ता. यामध्ये पहिले पंचवीस प्रश्न असतात ते इंग्रजीवरती असतात. पहा, या ठिकाणी या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, खालील पर्यायातून अक्षर लिहिण्याची चुकीची पद्धत कोणती, तर पर्याय लिहा. आता इथं इंग्रजीमध्ये हे वाचलं पाहिजे. Choose the alternative which shows wrong way of write choosing the following stroke. त्या ठिकाणी थोडंसं स्पेलिंग मिस्टेक आहे, राईट चूसिंग आहे. तर या ठिकाणी तर इथलं पहा, बी काढताना आपण कसा काढतो, पहिला स्ट्रोक वरनं काढतो आणि नंतर हा, म्हणजे हा पहिला स्ट्रोक आहे आणि हा दुसरा स्ट्रोक बरोबर आहे. ओके, आता दुसरा पहा पर्याय काय आहे, पहा सी एक स्ट्रोक आहे तो या पद्धतीने दिला जातो, बरोबर आहे. डी काढताना पहिल्यांदा हा स्ट्रोक आहे, म्हणजे हा एक नंबर दिला जातो आणि नंतर हा वरून खाली घेतला जातो किंवा खालून खालून हा असा वर नेला जातो ना, वडला जातो खाली, म्हणजे हा दोन नंबरचा स्ट्रोक खालून वरती आहे, बरोबर आहे. आणि ई काढताना ई काढताना पहा कसा स्ट्रोक दिलेला आहे या ठिकाणी. ई काढताना ई काढताना आपण असा ई काढत असतो. यांनी स्ट्रोक काय दिलेला आहे पहा, हा स्ट्रोक असा दिलेला आहे. यातली चुकीचा कोणता स्ट्रोक आहे? डीचा. डीचा स्ट्रोक कसा दाखवायला हवा होता? डीचा स्ट्रोक हा या पद्धतीने, हा पहिला स्ट्रोक आहे आणि दुसरा स्ट्रोक वरून खाली आहे. आपण तो वापरताना असा काढतो, परंतु खरा स्ट्रोक आहे तो डी या पद्धतीने स्ट्रोक आहे. तर पर्याय क्रमांक तीन हा स्ट्रोक चुकीचा आहे, खालून वर असा जात नाही. डीचा स्ट्रोक काढताना या पद्धतीनं स्ट्रोक दिला जातो. हा पहिला स्ट्रोक आहे आणि हा दुसरा स्ट्रोक आहे. ओके, चला पुढील प्रश्न पहा. Which of the following word start from different sound? म्हणजे या वेगळ्या उच्चाराने. बॅट सुरुवात होते बॅने, जे ब ने चालू होते. बॅट सुरुवात होते बॅट, बॅन म्हणजे ॲन सुरुवात होते. तिसरा आहे बॅग, बॅने स्टार्ट होते आणि ते कॅट तो उच्चार क ने होतोय. सगळे ॲचेच उच्चाराचे आहेत, पण या ठिकाणी सी उच्चार सी ने सुरुवात होते, बाकी सगळे ब ने सुरुवात होते. पुढे पहा, Which option did not match with its set of letter with other? या ठिकाणी कोणता पर्याय अक्षराचा संच जुळणार नाही? आता पहा, N capital A small A, O capital small, P capital small, B small a small a, T small a small a, V small a small a. इथं काय आहे? एक कॅपिटल ए एक स्मॉल ए. इथं बी कॅपिटल ए बी स्मॉल ए, डब्ल्यू कॅपिटल ए डब्ल्यू स्मॉल ए, Y capital Y small, U capital U small, M capital M small, S capital S small. या ठिकाणी काय असायला पाहिजे होतं? इथं पहिली कॅपिटलमध्ये, दुसरी स्मॉलमध्ये, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. पुढे पहा, वर्णानुक्रमे Which of the following word is the first in alphabetical order? वर्णानुक्रमे लिहिल्या कोणता शब्द पहिल्यांदा येईल? क्लाउड, दुसरा आहे क्लिअर, तिसरा आहे क्लीन आणि चौथा आहे कोल्ड. पहा, याच्यामध्ये सुरुवात सी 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 ने होतो. कोणता सी अगोदर सांगता येईल का? नाही. दुसरं अक्षर घेतलं तर एल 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 ओ. याच्यात ए बी सी डी मध्ये एल अगोदर येतो का ओ अगोदर येतो? A B C D E F G H I J K L M N O, म्हणजे हा चार नंबरला येणार आहे.
आता एक नंबरला हा सी येईल, एल येईल का हा येईल का हा येईल सांगता येणार नाही. तिसरा अक्षर घ्यावं लागेल ओ ई ई. आता याच्यामध्ये पहिलं हे तीन नंबरला येईल. आपलं हे क्लिअर झालं की A B C D E या अगोदर येतं, म्हणजे ए ई एक नंबर दोन नंबरला येईल, हा तीन नंबरला येणार. आता एक नंबरला दोन नंबरला आपल्याला एक नंबर विचारलं म्हणजे आपल्याला हे सगळं चार नंबर विचारलं असतं तर आपण इथं शोधून दिलं असतं. हे पहिला दुसरा तिसरा आपल्याला काय घेणं देणं नाही. चार नंबरला कोल्ड येणारे संपलं असतं, पण आपल्याला एक नंबरला विचारलंय, मग याच्यामध्ये तीन नंबरचा निघाला. आता यामध्ये एक नंबर दोन नंबर द्यायचा आहे. पहिला अक्षर सारखं आहे, दुसरा अक्षर सारखं आहे, तिसरा अक्षर सारखं आहे, चौथा अक्षर काय ए, पाय ए, इथेही पहिले चौथा अक्षर ए येईल का लावायला? C L E A C L E A सारखीच आहे. मग चौथा अक्षर पाचवा अक्षर इथे येईल आर आणि इथे येईल एन. याच्या अगोदर काय येईल? आर येतो का एन येतो? A B C D E F G H I J K L M N L M N, नंतर O P Q R. N अगोदर येतो म्हणून हा एक नंबरला येणार आहे आणि हा दोन नंबरला. एक नंबरला येईल शब्द क्लीन, पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, see the picture, find the letter that complete the word. चित्रपान दिलेला शब्द पूर्ण होण्यासाठी योग्य अक्षर काय लिहावं लागेल? बी ए टी, इथं ए घ्यावा लागेल, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न पहा, which word has not having Y letter. कोणत्या शब्दात वाय अक्षर नाही? बॉयमध्ये वाय आहे का? आहे. बिगमध्ये वाय आहे का? नाही. टॉयमध्ये वाय आहे का? आहे. यू मध्ये वाय आहे का? आहे. बिग या शब्दामध्ये वाय शब्द आले, वाय अक्षर आलेलं नाही. एवढे सोपे येतात प्रश्न. सातवा पहा, सातवा प्रश्न, which of the following is a permission. खालीलपैकी परवानगी कोणती आहे? ए श्रेयस, हे मोटर बंद कर. श्रेयस, मोटर बंद कर, मोटर बंद कर. पळ, पळ, पळ. पुढे बघा, which of the following is a permission. परवानगी कोणती? परवानगीसाठी लक्षात ठेवायचं, मे आणि प्लीज हे शब्द वापरले जातात. पहा, may I take your pen please, मी तुझा पेन घेऊ शकतो का?
आणि इथं please give me your notebook. आता इथं परवानगी आणि विनंती याच्यामधला फरक समजून घ्या. आता may I please give me your pen, कृपया तुझा पेन मला दे. म्हणजे या ठिकाणी परमिशन मागायची असेल तर त्या ठिकाणी मे वापरला जाईल आणि विनंती जर करायची असेल तर प्लीज वापरला जाईल. म्हणजे प-, परमिशन म्हणजे परवानगी घेणे आणि विनंती करणे म्हणजे मला विनंती म्हणजे प्लीज. विनंती असेल तर प्लीज वापरा, परवानगी असेल तर मे वापरा, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पहा आठवा, which letter will you put in a place of to get two meaningful word. दोन अर्थपूर्ण शब्द तयार करण्याकरता या ठिकाणी स्टारच्या जागी कोणता शब्द वापरावा लागेल? E L E P H A N T elephant आणि ई वाय ई. आता इथं काय झालंय, टी काढला गेलाय, जिथं फोटो काढताना ते चुकलंय. ई वाय ई आय या ठिकाणी कोणता येणार आहे? ई शब्द येणार आहे. हे आपले स्पेलिंग पाठ असतात. How many punctuation mark will use in the following sentence. ही खालील वाक्यात किती प्रकारच्या विरामचिन्हांचा वापर करण्यात आलेला आहे? पहा, सुनील आस्क, इथं कॉमा आहे, नंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा. आता कॉमा इन्व्हर्टेड कॉमाचे दोन प्रकार, single inverted comma, double inverted comma. इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा, हे दोन वेगळे वेगळे नाही, म्हणजे कॉमा हे एक आहे, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा म्हणजे हे एकच चिन्ह आहे. ओके, आणि क्वेश्चन मार्क आहे. यात किती विरामचिन्ह वापरले? तीन वापरलेले आहेत. पुढील प्रश्न पहा, which is not a main direction. आता यातली डायरेक्शन कोणती नाही? आता पहा, ईस्ट वेस्ट साऊथ, पहा ईस्ट वेस्ट पूर्व पश्चिम, पुन्हा नॉर्थ साऊथ या मेन डायरेक्शन, आणि साऊथ ईस्ट ही उप डायरेक्शन आहे, मेन डायरेक्शन ती नाही. चुकीचा पर्याय ओळखा. एफ ह उच्चार, एच ह उच्चार, के क उच्चार, आर र उच्चार. आता एफला काय होतं? पी एच, पा हॉक्स, हॉर्स, के चा क, आर चा र, के चा काय होतो? तुम्हाला की काईट पण वापरलं जातं, K I T E kite. एफचा fan, के चा काईट, आरचा रॅट, दुसरा एचचा राहिला हॉर्स. इथे एच म्हणजे ह, के म्हणजे फक्त क होता असं नाहीये, केच्या बरोबर कॅमल देखील होतं. हा, कॅमल, कॅमललाही क होतो. एफचा फ होतो. F fish, F I N fan fish. या ठिकाणी के, केचा फक्त क होतो असं नाही, सीचा पण क होतो, त्यामुळं कचा केचा क म्हणलेला आहे, चुकीचं दिलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला थोडंसं बदलायला हवं होतं. केचा क घेण्यापेक्षा सी आणि केचा क होतो, केचा क होणारच आहे. इथं आपण बदलूया. केला काय करू आपण, केला दुसरं अक्षर देऊ, के ला एल देऊ. कॅपिटल आहे का स्मॉल आहे? स्मॉल आहे.
तिकडे येईल एक वरचं
हां,
वरचं असं.
काय म्हणला?
थांब, पॅरेंट्स येते ते.
हा, येऊ दे की त्याचं चालू, स्टॉप कर.